मला एक सांगा, आता ते जे निंबाळकर आहे, जे संपदाचं जे प्रकरण झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता अंजली दमानिया, सुरेश धस, हे जे सगळे क्षीरसागर, हे लोक आता का बोलत नाही? संपदा मुंडे बीडची होती ना, आता ते जसं त्यांनी वाल्मिक कराडला एक महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा गुंडा ठरवला, तर आता ते संपदा प्रकरणामध्ये निंबाळकरविषयी का बोलत नाही? निंबाळकरांचे सुद्धा अनेक किस्से आलेले आहेत, कसे ऊस मुकादमाच्या असं पिस्तोल लावायलेत, त्यांनी पिस्तोल लावायलेत, उचलून न्यायलेत, त्यांना मारायलेत. हे काय, ही गुंडागर्दी नाही आहे का? मी सुरुवातीपासून हे म्हणत आलेले आहे, गुन्हेगारी गुंडागर्दी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, पूर्ण भारतात आहे. प्रत्येक राजकारणी लोक गुंड पाळतात, प्रत्येक राजकारणी लोकांना वाल्मिक कराडसारखे माणसं असतात त्यांचं कारोबार सांभाळायला. मग यांनी बीडलाच आणि धनंजय मुंडेलाच एवढं बदनाम का केलं? तर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे वंजारी समाजाचे दोनच मंत्री मराठवाड्यातून होते आणि त्याच्यामुळं यांनी जे आहे, चला एकाचं काटा काढायचं म्हणतात ना, धनंजय मुंडेला पायउतार करण्यासाठी, त्याचं करिअर उद्ध्वस्त करण्यासाठी या लोकांनी दमानिया किंवा जे कोणी स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणतात ना, हे सामाजिक कार्यकर्ते नाहीत, हे राजकीय कार्यकर्ते आहे. जे सामाजिक कार्यकर्ते असतात ना, ते प्रत्येक घटनेवर त्यांना जिथं जिथं शक्य असेल तिथं येऊन बोलतात. अंजली दमानिया यांना या प्रकरणावर बोलणं शक्य होतं, असं तर नाही ना की ते विदेशात आहेत, पण त्यांना याच्यामध्ये कुठं राजकारण दिसत नाही आहे. त्यांना निंबाळकर विरोधात काही राजकारण करायचं नाही आहे, त्यांना फक्त धनंजय मुंडेला जे आहे राजकारण करून त्याला बाजूला हटवायचं होतं. आणि असं असू शकते की त्यांना कोणीतरी तसं सांगितलं असेल करायला, तुम्ही करा धनंजय मुंडेच्या विरोधात म्हणून त्यांनी केलं. आणि आता निंबाळकर प्रकरणात त्यांना वरून तसा काही आदेश आला नसेल करायचा आणि त्या सामाजिक कार्यकर्ता नाहीतच, त्यामुळे त्यांना जाणीव कुठून होणार?
मंडळी नमस्कार, Coverage.comच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. फलटण येथे आत्महत्या झालेल्या डॉक्टर महिलेला न्याय देण्यासाठी फलटणमध्ये मोर्चा निघाला. त्यानंतर इतरही अनेक ठिकाणी मोर्चे निघाले, परंतु त्यामध्ये महिला आयोगाचे अध्यक्ष असणाऱ्या rupalichakankar यांनी जे महिला आयोगाचे ज्या प्रकारे महिला आयोगानं काम करायला पाहिजे तसं केलं नाही. त्याचबरोबर एकीकडे नातेवाईकांचा महिला डॉक्टरचा आरोप आहे की rupalichakankar यांनी उलट महिला डॉक्टरचं चरित्र हरण केलेलं देखील आरोप केला. त्यानंतर जे आगवणे प्रकरण होतं, दिगंबर आगवणे यांच्या मुलीने औषध प्राशन करण्याच्या अगोदर महिला आयोगाला एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रावर देखील महिला आयोगानं कुठलीही दखल घेतली नव्हती. खरंच महिला आयोग जे आहे ते महिलांचं काम जे आहे ते अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी सक्षम आहे का? माझ्यासोबत आता सामाजिक कार्यकर्त्या Farin farat आहेत. ताई, तुम्ही महिला आयोगाला 2 वर्षापूर्वी म्हणजे थोडक्यात 2022ला त्यांनी एक पत्र लिहिलं होतं.
नमस्कार.
नेमकं त्या पत्रात काय होतं व त्याच्यावर कारवाई झाली का? काय होतं पत्र?
मी 6/9/2022 रोजी हे पत्र आहे, हे पत्र मी महिला आयोगाला लिहिलं होतं, जे मी खूप आशेनं लिहिलं होतं की महिला आयोग म्हणजे मला वाटलं की महिला आयोग म्हणजे खास महिलांसाठी असतं, ते महिलांचे सगळे प्रश्न सोडवते, या आशेने मी ते पत्र लिहिलं होतं. पण माझी घोर निराशा झाली. त्या पत्रामध्ये मी महत्त्वाचे मुद्दे असे लिहिले होते की आजकाल जे महिला आणि पुरुषांचे, विशेषतः महिलांचे अनैतिक संबंध वाढलेले आहे, तर त्याच्या विरोधात जे आहे काहीतरी कायदा बनावा, यासाठी तुम्ही शासनाकडे पाठपुरावा करा. आणि तसेच पुरुषाला एकापेक्षा जास्त पत्नी, 2 किंवा 3 पत्नी म्हणजे करण्याचा अधिकार पाहिजे. आणि याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं आहे की मुला मुलींचे लग्नाचे वय कमी करा, कारण आजकाल समाजामध्ये काय व्हायलं, मुलगी 16 वर्षाची झाली, निसर्ग नियमानुसार तिच्यामध्ये ज्या भावना इच्छा असतात त्या निर्माण होतात, त्यानुसार तिचं काय होत आहे की ती एखाद्या मुलाच्या प्रेमामध्ये पडून कुठेतरी पळून जात आहे. मग ती पळून गेल्यावर तिच्या घरचे काय करत आहे की त्या मुलाला दोषी ठरवून त्याच्यावर बलात्काराची केस टाकतात, त्यांना पकडून आणून तो मुलगा सडतो जेलमध्ये, हिचे आईबाप लग्न करून देत आहे. तर हां, ह्या पत्राचं जे आहे, मला एक फोन आला महिला आयोगामधून, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जे आहे पंतप्रधान यांच्याशी चर्चा करा, कारण कायदे बदलणे आमच्या हातात नसतं.
ह्या पत्राचं पुढे काय झालं?
तर चला मी मान्य करते कायदे बदलणं तुमच्या हातात नसतं, पण मी जे तुम्हाला दुसरे सुझाव दिले होते की पूर्ण महिलांसाठी जे आहे जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि महिलांच्या प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी एक समिती बसवा, तुम्ही हे तरी करू शकला असता ना, पण त्यांनी हे सुद्धा केलं नाही. आणि यामुळं माझी जी आहे महिला आयोगामुळे माझी घोर निराशा झालेली आहे. शासनानं ते निर्माणच कसे, इथं rupalichakankar आपलं टार्गेट नाही आहे, इथं टार्गेट आहे महिला आयोग. हे आजकाल तुम्ही सगळेजण महिला आयोगाला म्हणतायत, पण 2022 पासून मी महिला आयोगाला जे आहे मी आवाज उठवलेला आहे महिला आयोगाविरोधात. महिला आयोग नुसतं नावाला ठेवलेलं आहे, हे काही कामाचं नाही आहे. तर शासनाने याच्यामध्ये जे आहे सुधारणा करणं गरजेची आहे.
बरं, आता एकीकडे जर बघायचं झालं तर पुण्याचं आगवणे प्रकरण असेल, त्याचबरोबर आता संपदा मुंडे यांचं प्रकरण असेल आणि जे दिगंबर आगवणे आहेत त्यांच्या मुलीने औषध घेतलं होतं त्या ठिकाणी, तिनं देखील महिला आयोगाला पत्र लिहिलं होतं, परंतु कुठलाही जबाब किंवा कुठलंही प्रत्युत्तर या पत्राला आलेलं नव्हतं. खरंच महिला आयोग महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी सक्षम आहे का?
महिला आयोग महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी पूर्णपणे सक्षम नाही आहे, कारण महिला आयोगाला काही अधिकारच ठेवले नाही, फक्त ते सगळे नावाला झाले. एखादा राजकीय पक्षातील व्यक्ती तिथं त्याला पद देण्यात येतं, त्यामुळं ती जी आहे तो जो राजकीय पक्ष आहे त्याच्या दबावाखाली ती काम करते, म्हणजे राजकारण, तिला जे आहे निष्पक्षपणे न्याय करता येत नाही.
संपदा मुंडे एक स्त्री असून सुद्धा अंजली दमानिया यांचं कुठेही या प्रकरणात लक्ष दिलेलं पाहायला मिळत नाही, असं का?
तुमचं जे संतोष देशमुखचं जे हत्या प्रकरण झालं होतं ना, काय या लोकांनी जे आहे तुमचे कोण कोण सुरेश धस, क्षीरसागर आणि बजरंग सोनवणे आणि कोण अंजली दमानिया या लोकांनी अक्षरशः रान उठवलं होतं. यांचं जे एकच टार्गेट होतं, धनंजय मुंडे यांना अडचणीत आणणं. यांना संतोष देशमुखच्या हत्येशी काही देणं घेणं नव्हतं. यांना फक्त मराठा समाजाची सहानुभूती मिळवायची होती आणि धनंजय मुंडे यांना टार्गेट करायचं होतं. त्यांचं राजकीय करिअर जे आहे त्यांना उद्ध्वस्त करायचं होतं. त्यामुळे या लोकांनी जे आहे अत्यंत उत्स्फूर्तपणे या म्हणजे बीडमध्ये येऊ येऊ पत्रकार परिषदा घेऊ घेऊ जे आहे बीडला परळीला बदनाम केलेलं आहे. आता मला एक सांगा, आता ते जे निंबाळकर आहे, जे संपदाचं जे प्रकरण झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता अंजली दमानिया, सुरेश धस हे जे सगळे क्षीरसागर हे लोक आता का बोलत नाही? संपदा मुंडे बीडची होती ना, आता ते जसं त्यांनी वाल्मिक कराडला एक महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा गुंडा ठरवला, तर आता ते संपदा प्रकरणामध्ये निंबाळकरविषयी का बोलत नाही? निंबाळकरांचे सुद्धा अनेक किस्से आलेले आहेत. कसे ऊस मुकादमाच्या असं पिस्तोल लावायलेत, त्यांनी पिस्तोल लावायलेत, उचलून न्यायलेत, त्यांना मारायलेत. हे काय, ही गुंडागर्दी नाही आहे का? मी सुरुवातीपासून हे म्हणत आलेले आहे, गुन्हेगारी गुंडागर्दी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, पूर्ण भारतात आहे. प्रत्येक राजकारणी लोक गुंड पाळतात, प्रत्येक राजकारणी लोकांना वाल्मिक कराडसारखे माणसं असतात त्यांचं कारोबार सांभाळायला. मग यांनी बीडलाच आणि धनंजय मुंडेलाच एवढं बदनाम का केलं? तर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे वंजारी समाजाचे दोनच मंत्री मराठवाड्यातून होते आणि त्याच्यामुळं यांनी जे आहे चला एकाचं काटा काढायचं म्हणतात ना, धनंजय मुंडेला पायउतार करण्यासाठी, त्याचं करिअर उद्ध्वस्त करण्यासाठी या लोकांनी संतोष देशमुखचं वापर करून घेतलेला आहे. हे संतोष देशमुखच्या भावाला कळायला पाहिजे होतं, पण त्यांच्या भावानं देखील जे आहे ना याच लोकांची साथ दिली. सुरेश धसांनी एक डायलॉग बोलला होता की परिंदा पिक्चर, परिंदा पिक्चर म्हणजे परळी आहे. तर आता सुरेश धसांना मी एक आव्हान करते, सुरेश धस साहेब, सैराट जो चित्रपट निघाला होता ना, तो पश्चिम महाराष्ट्रातला कोणत्या नेत्याच्या घरातला आहे ते तुम्ही शोधून आम्हाला सांगा. तुम्ही जर खरंच आहेत ना, तुम्हाला खरंच गुन्हेगारी लोकांना गुन्हेगारीबद्दल जागरूक करणं तुम्हाला आवडतं ना, जसं तुम्ही मुंडे प्रकरणात केलं होतं, वाल्मिक कराडच्या स्टोऱ्या तुम्ही आम्हाला रंगून रंगून सांगितल्या, तसं सैराट हा पिक्चर आहे, खूप गाजलेला पिक्चर आहे, हे कोणत्या नेत्याच्या घरातली स्टोरी आहे पश्चिम महाराष्ट्रामधलं, तुम्ही त्याचं नाव सांगा.
बरं, एकीकडे अंजली दमानिया यांनी वेळोवेळी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. आता त्याच प्रकारे जे निंबाळकर आहेत ते देखील अडचणीत आलेले आहेत, परंतु अंजली दमानिया यांनी त्यांच्या राजीनाम्याची कुठेही मागणी केलेली दिसत नाही.
अंजली दमानिया किंवा जे कोणी स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणतात ना, हे सामाजिक कार्यकर्ते नाहीत, हे राजकीय कार्यकर्ते आहे. जे सामाजिक कार्यकर्ते असतात ना, ते प्रत्येक घटनेवर त्यांना जिथं जिथं शक्य असेल तिथं येऊन बोलतात. अंजली दमानिया यांना या प्रकरणावर बोलणं शक्य होतं, असं तर नाही ना की ते विदेशात आहेत.
पण त्यांना याच्यामध्ये कुठं राजकारण दिसत नाही आहे. त्यांना निंबाळकर विरोधात काही राजकारण करायचं नाही आहे. त्यांना फक्त धनंजय मुंडेला जे आहे राजकारण करून त्याला बाजूला हटवायचं होतं. आणि असं असू शकते की त्यांना कोणीतरी तसं सांगितलं असेल करायला, तुम्ही करा धनंजय मुंडेच्या विरोधात म्हणून त्यांनी केलं. आणि आता निंबाळकर प्रकरणात त्यांना वरून तसा काही आदेश आला नसेल करायचा आणि त्या सामाजिक कार्यकर्ता नाही, तर त्यामुळे त्यांना जाणीव कुठून होणार? हां, निंबाळकरांची तिथं खूप दहशत आहे असे नागरिक समोर येऊन सांगत आहे. आणि तुम्हाला सांगते, आपल्या बीडपेक्षा मराठवाड्यापेक्षा जास्त गुन्हेगारी, जास्त राजकारणी लोकांची दहशत ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. आणखी एक तुम्हाला सांगते, नांदेड, हिंगोली आणि परभणी या ठिकाणी इतका जातीयवाद आहे की जे मागासवर्गीय आहे ओपन सोडून त्याच्यामध्ये OBC वगैरे सगळे आले, ह्यांच्या ज्या महिला आहेत यांचं जर कुठं शोषण झालं, यांच्यावर कुठं अन्याय झाला तर या जेव्हा पोलीस स्टेशनला जातात तेव्हा ते प्रकरणं घेतले जात नाहीत, सेटलमेंट केली जाते त्या गावातल्या लोकांकडनं. आणि काही ठिकाणी तर महिला हताश होऊन आत्महत्या करण्याशिवाय त्यांना पर्याय नसतो. संपदा प्रकरणामध्ये पण हेच झालं, तिनं पत्र लिहिले सगळ्यांना. मला एक सांगा, आपण कधी त्रासामध्ये येतो तर आपण जातो पोलिसांकडे, पोलिसच हे राजकारण्यांनी मॅनेज केलं तर ती जाणार कुठं, ती कुठं जाणार? यामुळं तिनं जे आहे ना यांच्या त्रासाला कंटाळून जे आहे तिनं आत्महत्या केलेली आहे. आणि तुम्ही जे म्हणता ना तिचं वैयक्तिक प्रकरण, चला ठीक आहे, मी पण एक महिला आहे, प्रत्येकाचं वैयक्तिक प्रकरण असतं, त्याचं तुम्ही हे नाही करू शकत. तर ते एका प्रकरणामुळे ती मुलगी आत्महत्या करू शकत नाही. ती मेडिकल ऑफिसर होती, ती जर तिचं जर तसं माइंड असलं असतं ना तर ती तिचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करू शकली नसती. तर ह्या लोकांनी जे तिचा छळ केला, तू बीडची आहे म्हणून किंवा तिला एक महिला म्हणून जे त्रास दिला या लोकांनी, या छळामुळं देखील तिनं आत्महत्या केलेली आहे.
जे दिगंबर आगवणे आहेत त्या ठिकाणी निवडणूक देखील लढवली होती त्यांनी. त्यांच्या पत्नीसोबत बोलत असताना त्यांनी म्हटलं की आम्ही 2 वर्ष झाले सर्व सहन करतो, इतकी दहशत आहे की आम्ही साधं पोलीस स्टेशनमध्ये जर गेलो तरी देखील आमच्यावर वेगवेगळे खोटे गुन्हे दाखल करून एका गुन्ह्यातून सुटण्याचा प्रयत्न करण्यात आला तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जातं. इतकी दहशत त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींची आहे.
हो ना, मी काय म्हणते, ही जी गुन्हेगारी आहे ना, ही गुन्हेगारी प्रत्येक ठिकाणी, मला तेच म्हणायचं, मी सुरुवातीपासून तेच म्हणत आहे की तुम्ही एकालाच का बदनाम केलं, तुम्ही बीड आणि परळीलाच का बदनाम केलं? ही गुंडागर्दी, ही दडपशाही प्रत्येक ठिकाणी आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप जास्त आहे. असं होतं पोलीस प्रकरण, हे बघा, पोलीस हा चुकीचा नसतो, पोलिसाला ट्रेनिंग दिलेली असते, पोलीस खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतो, पण हे असे गुंड प्रकारचे राजकारणी पोलिसांना काम करू देत नाही. इथं काय म्हणत होते, परळीमध्ये असं, परळीमध्ये तसं, बीडमध्ये असं, आता फलटणमध्ये काय झालं, का केलं नाही पोलिसांनी त्या मुलीच्या तक्रारीवर कारवाई? कोणाच्या दबावात नाही केली त्यांनी कारवाई?
तर हे जे आहे राजकारण्यांचं दबाव सगळीकडे आहे आणि पोलिसांना जे आहे ते व्यवस्थित प्रकारे काम करू देत नाहीत, म्हणून पोलिसांनी जे आहे संपदा मुंडेच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं आणि राजकारण्यांच्याच बोलण्यावरून त्यांनी उलटी तक्रार तिच्या विरोधात केली असं मला वाटतं.
बरं,
काय लावली, गळ्यामध्ये हार काय घातले, तर मला काय म्हणायचं आहे, त्या रुपाली चाकणकर मुळातच खूप सुंदर आहेत आणि त्यांनी थोडासा मेकअप केला की त्या खूपच उठून दिसतात आणि ती मोठे घरची महिला आहे, तिचं राहणीमान चांगलंच असणार. पण त्यांची जी कार्यपद्धती आहे ना, त्या कार्यपद्धतीला त्या एकट्या जबाबदार नाही आहे, शासन जबाबदार आहे, ज्यांनी हे महिला आयोग निर्माण केलं. तुम्ही महिला आयोगाला कामं द्या ना तसे. तुम्ही काय केलं महिला आयोगाला काहीतरी फक्त नावापुरते काही कामं दिले, बस झालं. समाजामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे, महिलांना काय काय समस्या व्हायल्या याच्यावर समिती नेवायची, चर्चा करायची, आपण काय काय नवीन कार्यक्रम आखू शकतो ते आखून जनतेमध्ये जनजागृती करायची, हे कोण करणार? हे काम समाजाचं काम कोण करणार? तर मला असं वाटतं की रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची तेवढी गरज नाही, फक्त रुपाली चाकणकरांना काम कसं करावं याच्या इन्स्ट्रक्शन दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की महिला आयोगाचं जे काम आहे ते चांगल्या प्रकारे सुधारण्यासाठी त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली पाहिजे शासनाने. फक्त महिला आयोग म्हणजे एक मंत्रिपदाचा दर्जा एवढं ठेवून नाही, समाजामध्ये काय चाललं काय नाही चाललं याच्यावर लक्ष ठेवून महिलांमध्ये समाजामध्ये जनजागृतीपर कार्यक्रम आखणे, ते राबवणे, हे कामं देखील महिला आयोगाने करणं पाहिजे असं वाटतं.
तुम्ही आता या ठिकाणी बोलता बोलता म्हणलात की संतोष देशमुख यांचं जे हत्याकांडाचं प्रकरण होतं त्याचं राजकारण केलं गेलं ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यामुळे.
हो हो ना, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी जे आहे ते सगळं राजकारण केलं गेलं. बाकी संतोष देशमुख यांच्याशी कोणाला काही देणं घेणं नव्हतं. ते अंजली दमानिया जे आहेत एका ठिकाणी फोटो पाहून रडत होत्या संतोष देशमुखांचे. आम्ही पण त्या फोटो पाहिल्या, आम्हाला आमच्या डोळ्या आम्ही नाही रडलो. का नाही रडलो? कारण आम्हाला राजकारण करायचं नव्हतं. म्हणजे या प्रकरणाची काय दाहकता कशी वाढवावी याचा खूप चांगला अभ्यास त्या दमानिया यांनी केला होता. त्या फोटो पाहून अक्षरशः रडल्या. रडतं कोण? जे रक्ताचं नातं असतं ते रडतं आणि ज्याला प्रेम असतं ते रडतं. मग आणखी भावना कधी निर्माण होतात? जेव्हा सगळेजण इथं बसून रडायलेत तर त्या रडताना बघून आपल्याला पण थोडेफार अश्रू येतात. पण असं कोणाचेही फोटो बघून कोणी कोणासाठी रडत नाही. तर फक्त संतोष देशमुख यांच्या प्रकरणाचं राजकारण जे आहे मोठं करण्यासाठी, प्रकरणाची तीव्रता वाढवण्यासाठी, धनंजय मुंडेला अडचणीत आणण्यासाठी जे आहे हे सगळं केलेलं आहे. संतोष देशमुख यांचा वापर करून घेतलेला आहे.
बरं, दुसरा एक प्रश्न माझा शेवटचा तुम्हाला. अंजली दमानिया ज्या सर्व धनंजय मुंडे यांच्या राजीनामा मागण्यासाठी जे प्रकरण चालू होतं त्यामध्ये ज्या प्रकारे वक्तव्य करत होत्या, तुम्हाला काय वाटतं कोण अंजली दमानिया यांच्या पाठीमागे असेल?
जे जे धनंजय मुंडे यांचे विरोधक आहेत ते अंजली दमानिया यांच्या पाठीमागे असतील. ज्यांना धनंजय मुंडेचं करिअर खराब करायचं होतं ते लोक त्यांच्या मागे असतील.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्या संवाद साधला या सामाजिक कार्यकर्त्या होत्या, यांनी संपदा मुंडे प्रकरण असेल, त्याचबरोबर संतोष देशमुख प्रकरण असेल बीडमध्ये घडलेलं, त्याचबरोबर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी या ठिकाणी अंजली दमानिया यांनी राजकारण केल्याचा आरोप देखील या ठिकाणी या सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर एकीकडे अंजली दमानिया यांनी ज्या प्रकारे धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला तसाच राजीनामा या प्रकरणात निंबाळकरांचा का मागत नाहीत असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. Coverage dot कॉममध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.